द डिबेटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चेन झी यांच्यावर लक्ष केंद्रित करत आहोत. कंबोडियातील एक नाव जे एकाच वेळी प्रचंड यश आणि अ गंभीर आंतरराष्ट्रीय आरोपांशी जोडलेले आहे. प्रिन्स ग्रुपचे संस्थापक म्हणून त्यांची ओळख आहे.
हो, आणि आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य मुद्दा आहे की चेन झी हे खरंच एक प्रतिष्ठित उद्योजक आणि परोपकारी व्यक्ती आहेत, जसं त्यांच्या कंपनीकडून नेहमी सांगितलं जातं, की अमेरिका आणि ब्रिटनच्या अधिकृत आरोपानुसार ते अब्जावधी डॉलर्सच्या सायबर घोटाळ्यांच्या आणि मानवी तस्करीच्या एका मोठ्या जागतिक नेटवर्कचे सूत्रधार आहेत. आपली चर्चा अर्थातच उपलब्ध माहिती आणि अहवालांवर आधारित आहे.
बरोबर. मी चेन झी यांच्या व्यावसायिक यशाची बाजू मांडणार आहे आणि त्यांची जी सार्वजनिक प्रतिमा आहे एक परोपकारी म्हणून, त्यावर भर देईन.
आणि मी त्यांच्यावर जे गंभीर गुन्हेगारी आरोप आहेत, जी मालमत्ता जप्त झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या अमाप संपत्तीचा स्रोत काय, यावर प्रश्न उभे करेन.
ठीक आहे. तर चेन झी यांचा कंबोडियातील उदय खरंच खूप प्रभावी आहे. बघा, दोन हजार पंधरामध्ये वयाच्या अवघ्या सत्तावीसव्या वर्षी त्यांनी प्रिन्स ग्रुपची स्थापना केली. त्याआधी दोन हजार चौदामध्ये त्यांनी कंबोडियन नागरिकत्व मिळवलं होतं, ज्यासाठी अर्थातच मोठी गुंतवणूक करावी लागते. त्यानंतर सायप्रस आणि वानुवातूचं नागरिकत्वही घेतलं. पुढे जाऊन दोन हजार अठरामध्ये प्रिन्स बँकेचा परवाना मिळाला आणि वीस वीसमध्ये तर त्यांना राजाकडून नेक ओखना म्हणजे नियाक ओखना हा सर्वोच्च सन्मान मिळाला. यासाठी कमीत कमी पाचशे हजार डॉलरची देणगी द्यावी लागते. एवढंच नाही तर ते गृहमंत्र्यांचे आणि नंतर पंतप्रधान म्हणजे आधी हुनसेन आणि मग हुन मानेट यांचे अधिकृत सल्लागार पण होते. आणि मग त्यांचं समाजकार्य, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती, कोविडच्या काळात मोठ्या देणग्या यामुळे त्यांची आदरणीय उद्योजक आणि परोपकारी अशी प्रतिमा तयार झाली. जे त्यांना ओळखतात ते म्हणतात की ते स्वभावाने अगदी विनम्र आणि शांत आहेत.
हम्म, ही झाली एक बाजू. पण दुसरी बाजू जी आहे ती खूपच वेगळी आणि खरं सांगायचं तर चिंताजनक आहे. अमेरिकेचा न्याय विभाग त्यांना अब्जावधी डॉलर्सच्या क्रिप्टोकरन्सी घोटाळ्यांचा सूत्रधार म्हणतोय आणि अमेरिकेच्या ट्रेझरी विभागाने त्यांच्याशी संबंधित तब्बल चौदा अब्ज डॉलर्स किमतीचे बिटकॉईन जप्त केले आहेत. ही इतिहासातली सर्वात मोठी क्रिप्टोकरन्सी जप्ती आहे हे लक्षात घ्या. अमेरिका आणि ब्रिटनने मिळून प्रिन्स ग्रुपशी संबंधित एकशे अठ्ठावीस कंपन्या आणि सतरा व्यक्तींवर कडक निर्बंध लावलेत, त्यांची मालमत्ता गोठवली आहे. आरोप काय आहेत तर घोटाळ्याचे अड्डे चालवणं, बनावट कंपन्या वापरणं, लैंगिक शोषण म्हणजे सेक्स्टॉर्शन, मनी लॉन्ड्रिंग, फसवणूक, अवैध ऑनलाईन जुगार आणि मोठ्या प्रमाणावर मानवी तस्करी, ज्यात लोकांचा छळ आणि शोषणही सामील आहे. त्यांच्या सुरुवातीच्या संपत्तीचा उगम पण संशयाच्या भोवऱ्यात आहे. दोन हजार अकरामध्ये म्हणे काकांकडून दोन दशलक्ष डॉलर्स मिळाले होते मालमत्ता कंपनी सुरू करायला, पण याचा पुरावा कुठे आहे? चीन सरकारसुद्धा दोन हजार वीस पासून प्रिन्स ग्रुपची चौकशी करतंय. हे सगळं त्या परोपकारी प्रतिमेशी कुठे जुळतंय?
सुरुवातीच्या भांडवलाबाबत प्रश्न असू शकतात हे मी मान्य करते, पण त्यावेळची कंबोडियातील परिस्थिती पण बघा ना. मालमत्ता क्षेत्रात प्रचंड तेजी होती, चीनकडून मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येत होती. अशा वेगाने वाढणाऱ्या अर्थव्यवस्थेत कमी वेळात मोठं यश मिळवणं हे म, अशक्य नाहीये. प्रिन्स ग्रुपने बँक उभी केली, एअरलाईन सुरू केली, मॉल्स, हॉटेल्स बांधले, बे ऑफ लाईटसारखा मोठा प्रकल्प हाती घेतला. हे सगळे दृश्य प्रकल्प आहेत जे कायदेशीर व्यवसायाकडे बोट दाखवतात. नागरिकत्व आणि पासपोर्टसाठी जी गुंतवणूक लागली ती सुद्धा नियमानुसारच झाली असणार.
पण मुद्दा हा आहे की त्यांची पहिली इंटरनेट गेमिंग कंपनी तर अयशस्वी ठरली होती. मग अचानक एवढं मोठं भांडवल आलं कुठून? तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मालमत्ता क्षेत्रातल्या तेजीचा आणि चीनी गुंतवणुकीचा फायदा घेतला असेल, समजू शकतो. पण त्या काळात कंबोडियामध्ये जे नियमन होतं, जी देखरेख होती, ती खूप ढिसाळ होती असंही म्हटलं जातं. याचा फायदा घेऊन अवैध मार्गांनी पैसा उभारायला नसेल कशावरून? केवळ वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था हे एवढ्या प्रचंड आणि वादग्रस्त संपत्तीचं समाधानकारक स्पष्टीकरण नाही होऊ शकत, मला वाटतं.
मी समजू शकते की प्रश्न उपस्थित होतात, पण त्यांचं जे सार्वजनिक योगदान आहे ते आपण पूर्णपणे दुर्लक्षित नाही करू शकत. शिष्यवृत्ती आहेत, कोविड काळातली मदत आहे, राजाकडून मिळालेला सन्मान, सरकारी सल्लागार पदं, हे सगळं काय दर्शवतं? तर कंबोडियन समाजात त्यांना एक प्रकारची मान्यता मिळाली होती. त्यांची जी विनम्र वागणूक सांगितली जाते ती केवळ दिखावा कशी असू शकेल?
तुम्ही सन्मानांबद्दल बोलला, ठीक आहे. पण अमेरिका, युके आणि चीनसारख्या मोठ्या देशांनी जे गंभीर आरोप केलेत त्यांचं काय करायचं? ते कसे दुर्लक्षित करणार? प्रिन्स ग्रुपने बांधलेला तो गोल्डन फॉर्च्यून कंपाऊंड आठवतोय का, जिथे उघडपणे घोटाळे चालवले जात होते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या कामगारांना अमानुष मारहाण झाली असे अहवाल आहेत. परोपकार हा अनेकदा अशा मोठ्या गुन्हेगारी कृत्यांवर पांघरून घालण्यासाठी किंवा राजकीय प्रभाव मिळवण्यासाठी वापरला जातो. हे काही नवीन नाही. हे किरकोळ आरोप नाहीत. यूएस आणि युकेच्या निर्बंधांमध्ये स्पष्टपणे आंतरराष्ट्रीय गुन्ह्यांच्या मालिकेचा उल्लेख आहे आणि ती चौदा अब्ज डॉलर्सची जप्ती हा आकडाच प्रकरणाची व्याप्ती आणि गांभीर्य दाखवतो.
प्रिन्स ग्रुपने तर नेहमीच या घोटाळ्यांमध्ये कोणताही सहभाग असल्याचं नाकारलं आहे. त्यांनी बँकिंग, विमानसेवा, रिअल एस्टेट अशा विविध कायदेशीर क्षेत्रांमध्ये व्यवसाय विस्तारलेला आहे. सध्या तरी हे आरोप विदेशी सरकारांचे आहेत, ते कंबोडियाच्या न्यायालयात सिद्ध झालेले नाहीत.
त्यांच्या व्यावसायिक साम्राज्यात जी विविधता आहे ती त्यांच्या कायदेशीरपणाकडे निर्देश करते असं मला वाटतं.
पण एक गोष्ट विचारात घ्या, दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा सिहानोकविलमधलं प्रॉपर्टी मार्केट कोसळलं आणि ऑनलाईन जुगारावर बंदी आली, त्यानंतरही चेनझी यांचा खर्च आणि विस्तार थांबला नाही. लंडनमध्ये महागडी मालमत्ता खरेदी करणं, खाजगी जेट, यॉट घेणं, अगदी पिकासोचं पेंटिंग विकत घेणं. मग हा पैसा कुठून येत होता, जर कायदेशीर व्यवसाय अडचणीत आले होते? यामुळे संशय अजून बळावतो की उत्पन्नाचा स्रोत कदाचित पूर्णपणे ऑनलाईन फसवणुकीकडे वळला असावा. अमेरिका आणि ब्रिटनच्या तपासानुसार प्रिन्स ग्रुप आणि गोल्डन फॉर्च्यूनसारख्या घोटाळ्याच्या कंपाऊंड्समध्ये थेट संबंध आहेत, जरी कंपनीने ते नाकारले असले तरी. त्यामुळे हे केवळ विदेशी आरोप आहेत म्हणून फेटाळून लावणं अं, ते जरा कठीण आहे.
बरं, तर निष्कर्ष काढायचा झाल्यास चेन झी हे कंबोडियाच्या अर्थव्यवस्थेतील एक महत्त्वाचं नाव म्हणून निश्चितच समोर येतात, ज्यांनी मोठे व्यवसाय उभे केले आणि समाजकार्यातही योगदान दिलं. त्यांच्या उदयाबद्दल काही प्रश्नचिन्ह असली तरी त्यांच्यावरील जे गंभीर आरोप आहेत ते अद्याप विदेशी संस्थांच्या पातळीवर आहेत आणि कायदेशीररित्या सिद्ध झालेले नाहीत.
या उलट माझं म्हणणं आहे की जरी चेन झी यांनी कायदेशीरपणाची आणि सामाजिक प्रतिष्ठेची एक प्रभावी प्रतिमा उभी केली असली, तरी आंतरराष्ट्रीय तपास संस्थांनी जे पुरावे सादर केले आहेत ते एका प्रचंड मोठ्या गुन्हेगारी उद्योगाकडे बोट दाखवतात, जो फसवणूक आणि मानवी शोषणावर आधारलेला दिसतो. आणि सर्वात मोठा प्रश्न हा आहे की एवढं मोठं कथित साम्राज्य इतक्या उघडपणे कसं काय चालवलं गेलं?
खरंय, इथे दोन अगदी टोकाच्या परस्पर विरोधी कथा आपल्यासमोर आहेत. एकीकडे एक यशस्वी परोपकारी उद्योजक दिसतो, तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीचे अत्यंत गंभीर आरोप आहेत. या दोन्हींचा मेळ घालणं हे खरोखरच खूप अवघड आहे.
बरोबर आहे. त्यामुळे आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर दोन्ही बाजू, म्हणजे त्यांची सार्वजनिक प्रतिमा आणि त्यांच्यावरचे गंभीर आरोप, काळजीपूर्वक तपासावे लागतील. हे प्रकरण अजून संपलेलं नाहीये आणि मला वाटतं भविष्यात यातून आणखी बरीच माहिती बाहेर येऊ शकते. हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.